तर आज आपण या ठिकाणी ए पासून सुरू होणाऱ्या दोन अक्षरी शब्दांचं वाचन घेऊया, बरोबर? तर अशा या दोन अक्षरी शब्दांच्या वाचनाला ज्याच्यामध्ये ए असतो, तर एचा आवाज काय घ्यायचा आहे आपल्याला? पहिला ॲ घ्यायचा, बरोबर? एचा ॲ असणारी शब्द, तेही दोन अक्षरी आपण या ठिकाणी बघूया. तर बघा, इथं मी काही शब्द लिहिले दोन अक्षरी, तर त्याचं वाचन कसं करायचं ते बघूया. बघा, बीचा आवाज काय आहे? ब ॲ.
बॅ.
आता यांची काय करायचं? नाव अजिबात घ्यायची नाही, बरोबर आहे? येते लक्षात तुमच्या? आता डायरेक्ट काय घ्यायचं? यांची आवाज घ्यायची आणि आवाजानं मिक्स करायचं. करायचं मग आवाजानं मिक्स. बघा, फ ॲ.
फॅ.
फॅ. ज ॲ.
झॅ.
ल ॲ.
लॅ.
न ॲ. र ॲ. क ॲ. ग ॲ. ख ॲ. म ॲ. प ॲ. स ॲ. ड ॲ. ह ॲ. ट ॲ. व ॲ. व ॲ. झ ॲ. ए ॲ ॲ. ओके, तर ही अशी ॲ असणारी एच्या दोन अक्षरी शब्दांचं वाचन इथे केलंय.